नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये हे समोर जे बूट दिसत आहेत हे बघा, किंवा घरात घालायचे स्लीपर्स म्हणता येतील, ते कसे विणायचे हे आपण बघणार आहोत. थंडीमध्ये हे घातल्यानंतर पाय खूप गरम राहतात. हे युनिसेक्स आहेत, स्त्री किंवा पुरुष दोघांनाही वापरता येतील. त्याचप्रमाणे मोस्ट ऑफ the लोकांना हे फिट होतील. त्यावरून तुम्हाला लहान याच्यापेक्षा छोटेही विणता येतील किंवा याच्यापेक्षा मोठेही विणता येतील, पण हा सर्वसाधारण एक वन साईज आहे की जो सर्वांना फिट होऊ शकतो. विणायला अगदी सोपा प्रकार आहे, अगदी कमी वेळात होतात आणि पायाला एकदम उत्तम फिटिंग होतं याचं. सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे विणण्यासाठी साधारणपणे 70 ते 75 ग्रॅम इतकी लोकर लागलेली आहे. या 9 नंबरच्या सुया आहेत, म्हणजेच 3.75 mmच्या. 4 प्लायचा धागा आहे. सुईवर 35 टाके घातलेले आहेत, 35 स्टिचेस कास्ट ऑन केलेले आहेत. पहिली ओळ सगळी सुलट विणायची आहे, सगळे टाके सुलट विणायचे. पहिली ओळ पूर्ण झाली, हे बघा. दुसऱ्या ओळीपासून ओळीच्या सुरुवातीचा पहिला टाका उचलून घ्यायचा आहे आणि शेवटचा टाका उलट विणायचा आहे. पहिला टाका हा नेहमी नुसता उचलून घ्यायचा, न विणता. ही दुसरी ओळ आहे, सगळे टाके सुलट विणायचे. दुसरी ओळ पूर्ण झाली, शेवटचा टाका एजिंगचा जो आहे तो उलट विणायचा. आता आपण डिझाईन घालायला सुरुवात करायची आहे, तर ते याप्रमाणे असेल. पहिला उचलायचा, दुसरा जो टाका आहे तो खालून विणायचा आहे, म्हणजेच नेहमी आपण सुलट टाका याप्रमाणे विणतो, त्याऐवजी या टाक्याच्या खाली हे जे होल असतं तिथून सुई घालायची आणि तो विणायचा याप्रमाणे. तर हे पहिले 2 टाके आहेत. यानंतर जे 4 टाक्यांमध्ये आपण विणणार आहोत तेच रिपिटेशन असणार आहे. तर ते याप्रमाणे 3 टाके सुलट, 1 खालून विणायचा, हेच पुन्हा पुन्हा विणायचं आहे. 3 सुलट, 1 खालून विणायचा, शेवटचा एक टाका उरेपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. शेवटी 3 सुलट, एक खालून विणायचा, शेवटचा टाका उलट. जी वीण आपण घालणार आहोत त्याची ही पहिली ओळ झाली. आता ही दुसरी ओळ, पहिला उचलून घ्यायचा, त्यानंतर एक उलट, 3 सुलट, शेवटचे 2 टाके उरेपर्यंत हेच विणायचं आहे. एक उलट, 3 सुलट, शेवटी एक उलट, 3 सुलट, शेवटचे 2 आहेत ते उलट. याप्रमाणे ही दुसरी ओळ आहे. अगदी सोपं डिझाईन आहे हे. तर ह्याच 2 ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. जिथून टाके घातलेले आहेत तिथून 7 इंच इतकं झाल्यावर थांबायचं आहे. तिथंपर्यंत आपण विणून घेऊया. हे पहा, हे 7 इंच इतकं झालेलं आहे. आता टाके कमी करायला सुरुवात करायची आहे. सुलट बाजूच आहे ही. तर प्रत्येक ओळीला शेवटचे जे 2 टाके आहेत त्याच्या आधी 2चा 1 करायचा. बाकीचं विणकाम आहे त्याप्रमाणे सुरू ठेवायचं आहे. पहिला उचलायचा. थोडक्यात याप्रमाणे शेवटचे 4 टाके उरेपर्यंत विणायचं आहे. टाके कमी करायची ही पहिली ओळ आहे. हे पहा, शेवटचे 4 टाके राहिलेले आहेत. तर 2चा 1 करायचा. हे जे 2 टाके आहेत ते आहेत त्याप्रमाणेच विणायचे. ही पहिली ओळ झाली. दुसरी ओळ पुन्हा शेवटचे 4 टाके उरेपर्यंत ज्याप्रमाणे दुसरी ओळ आपण विणत आहोत त्याचप्रमाणे विणायची आहे. शेवटचे 4 टाके राहिलेले आहेत. पुन्हा इथे 2चा 1 सुलटप्रमाणे करायचा. शेवटचे 2 टाके आहेत त्याप्रमाणे विणायचे. ही दुसरी ओळ झाली. तर याचप्रमाणे टाके कमी करत जायचं आहे. प्रत्येक ओळीला शेवटी 2चा 1 करायचा आणि त्यानंतर हे 2 टाके आहेत त्याप्रमाणे विणायचे. तर याप्रमाणे टाके कमी होत जातील. प्रत्येक ओळीला एक एक टाका कमी होत जाईल. तर याप्रमाणे विणत गेल्यानंतर सुईवर 21 टाके राहिले की थांबायचं आहे. 21 टाके उरेपर्यंत आपण विणून घेऊया. हे बघा, सुईवर बरोबर 21 टाके राहिलेले आहेत. आता टाके बंद करायचे आहेत. तर टाके याप्रमाणे बंद करायचे. पहिल्यांदा पहिल्या 2चा 1 पाठीमागून करायचा. हा टाका पुन्हा डाव्या सुईवर घ्यायचा. पुन्हा पाठीमागून 2चा 1 करायचा. याप्रमाणे सगळे टाके बंद करायचे आहेत.
याप्रमाणे सुई काढायची. हा जो धागा आहे याच धाग्याने शिवायचा आहे इथंपर्यंत. तर थोडासा असा मोठा धागा काढून घ्यायचा. हा जो कट केलेला धागा आहे तो या राहिलेल्या टाक्यातून काढायचा की हा एक टाका बंद होऊन जातो. हे बघा, हा शेप असा दिसणार आहे. आता हे बूट शिवायचे आहेत. आतली बाजू किंवा उलट बाजू आहे ती अशी वर करायची आहे आणि शिवायचं आहे. हे बघा, बरोबर मध्ये असे घडी घालायची याप्रमाणे. ही जी टाके बंद केलेली बाजू आहे ती शिवायची आहे. सुलट बाजू आत आहे एवढं लक्षात ठेवायचं, उलट बाजूने शिवायचं आहे. तर इथे एक अशी गाठ घालून घ्यायची. हे जे समोरासमोर जे टाके दिसतात त्यातून शिवायचं आहे. इथे शेवटी आल्यावर पण एक गाठ अशी घालायची आणि हा जो धागा आहे तो कट करायचा नाही, पुन्हा त्याच टाक्यातून घ्यायचा आहे, कारण तो पुन्हा आपल्याला तिकडे पुढे वापरावा लागणार आहे. तर हे बघा, हा धागा इथंपर्यंत आणलेला आहे. आता हा थोडा वेळ बाजूला ठेवायचा आणि टाके सुरुवातीला जिथून घातलेले आहेत तिथे आपण हा धागा सोडलेला आहे, ती बाजू या धाग्याने शिवून घ्यायची. आत्ता ज्याप्रमाणे शिवली त्याचप्रमाणे हेही शिवायचं आहे. एक गाठ घालून घ्यायची आणि त्यानंतर समोरासमोर जे टाके दिसतात त्यातून हे शिवायचं आहे.
इथे पुन्हा एकदा एक अशी गाठ घालून घ्यायची आणि हा जो धागा राहिलेला आहे तो पुन्हा या टाक्यातून शिवायचा आहे आणि संपवून टाकायचा. आता हा शेवटी राहिल्यानंतर हा इथे उभ्या आडव्या टाक्यांमध्ये असा लपवून टाकायचा, एकदा या बाजूने एकदा त्या बाजूने. हा राहिलेला इथे असा कट करून टाकायचा. तर ही बाजू शिवून झालेली आहे. आता हा जो धागा आहे इथे वर आपण जो शिवला टाके बंद केल्यानंतर, आता या धाग्याने ही बाजू शिवायची आहे. हे असं जवळजवळ पकडायचं. हे बघा, हे समोरासमोर जे टाके दिसतात त्यामधून हे असं घेत जायचं आहे. हे बघा, हे इथंपर्यंत शिवत आणलेलं आहे. हे कुठंपर्यंत शिवायचं, ज्या व्यक्तीसाठी हे विणलेलं आहे त्या व्यक्तीचा पाय याच्यातून आत गेला पाहिजे, इथंपर्यंत हे शिवायचं आहे. तर वापरून वापरून हे सैल होतं, त्यामुळे एक दोन टाके जरासे पुढेच घालायचे आहेत. तर साधारणपणे एक 3.5 ते 4 इंच इतकं उरेपर्यंत शिवावं लागेल. आपल्या पायाप्रमाणे थोडंफार माप कमी जास्त असू शकतं. इथे अशी गाठ घालून घ्यायची याप्रमाणे, आणि हा जो धागा आहे तो पुन्हा याप्रमाणे इथे शिवून घ्यायचा याप्रमाणे. त्यानंतर हा जास्तीचा जो धागा असेल तो एकदा याप्रमाणे असा इथे थोडासा असा लपवून घ्यायचा.
आणि हा इथे कट करून टाकायचा की आपलं सगळं शिवून पूर्ण झालेलं आहे. हे असं आतली बाजू बाहेर करायची की हे व्यवस्थित असं होईल. हे बघा किती सुंदर तयार झालेला आहे आपला. अगदी फिटिंग छान होतं, खूप गरम राहतात हे. हे बघा, ही पुढची बाजू आहे ती बोटांच्या इथली आहे आणि इथून असा पाय घालायचा. तर सर्वसाधारणपणे मोठ्या माणसांच्या पायाचा हा आहे, फारसा फरक पडत नाही कारण हे लूज होतात, त्यामुळे मोठ्या मापासाठी सुद्धा हे होतील. आणि जर याच्यापेक्षा जर थोडंसं तुमचं माप लहान वगैरे असेल तर काय करायचं आहे की ही जी पाठीमागची बाजू आहे तिथे असे एक 2-3 टाके इथे घालून घ्यायचे की आपोआप साईज थोडासा कमी होतो आणि ते व्यवस्थित येतील. अशा प्रकारे आपले हे स्लीपर्स किंवा बूट तयार झालेले आहेत. अगदी कमी वेळात होतात, त्याचप्रमाणे कुणालाही सहज विणता येतील असे हे आहेत आणि हे अगदी पायाला व्यवस्थित बसतात. तर आशा आहे की तुम्हाला हे विणायला नक्की आवडतील, तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.